नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. सोनपेठ येथील विटा खुर्द गावातील शेतकऱ्यांची सावकाराने 5 एकर जमीन हडपण्याचा प्रयत्न. परभणी जिल्ह्यातील सोनपेठ विटा खुर्द या गावातील शेतकरी शेख आसिमुद्दीन व शेख नसीमुद्दीन या दोघा भावाची 5 एकर जमीन प्रदीप बाकर या सावकाराने 2008ला गहाण ठेवून घेतली होती. 2009ला या शेतकऱ्याने त्यांना व्याजासहित पैसे परत केले, परंतु सावकाराच्या या हलगर्जीपणामुळे जमिनीचे कागदपत्रे वापस केली नाहीत. 2016ला अवैध सावकाराच्या घरावर सहकार विभागाच्या वतीने धाडसुद्धा टाकण्यात आली होती, परंतु प्रदीप बाकर या सावकाराने 5 एकर जमीन हडप करण्यासाठी भूमी अभिलेख व सोनपेठ पोलिसांच्या सहकार्याने शेत जमिनीवर ताबा असल्याचे पुरावे सादर करून जमीन हडपण्याचा प्रयत्न करत आहेत. 20 ते 25 वर्षात प्रदीप बाकर या सावकाराने अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी हडप केल्या आहेत. अशा सावकाराला प्रशासनाने चौकशी करून गुन्हा दाखल करून अटक करण्यात यावी व विटा खुर्द येथील शेतकऱ्यांना न्याय द्यावा अशी नागरिकांच्या वतीने मागणी करण्यात येत आहे. नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. आज आपण परभणी तालुक्यातील सोनपेठ विटा खुर्द या गावी आलेलो आहेत. या गावामध्ये गेल्या 16 वर्षापासून या ठिकाणी सावकाराकडे जमीन गहाण ठेवली होती. शेख आशिमुद्दीन, शेख अलीमुद्दीन यांची जमीन 3 एकर आणि शेख नसीमुद्दीन अलीमुद्दीन यांची 2 एकर अशी 5 एकर जमीन सावकाराकडे गहाण ठेवण्यात आली होती. 2009मध्ये या सावकाराला या दोघांनीही पैसे परत केले होते, व्याजासहित त्यांनी पैसे परत केले, परंतु सावकार अजूनही त्यांच्यावर जबरदस्ती करून या ठिकाणी जमीन हडपण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि हे प्रकरण न्यायालयामध्ये न्यायप्रविष्ट असून जबरदस्तीने येऊन या ठिकाणी ते पोलिसांचा सहारा घेऊन पोलिसांची दडपशाही करून या ठिकाणी ते मोजणी त्यांनी काल केलेली आहे. आणि आपल्यासोबत Parbhani Newsची टीम या ठिकाणी आलेली आहे. या टीमच्या वतीनं आज त्यांच्या शेताची पाहणी करून आपण नेमकी काय परिस्थिती याचा आढावा घेत आहोत. आपल्यासोबत दोन्ही शेतकरी आहेत, काय सांगतात माध्यमाशी आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत. काय नाव आपलं?
शेख आशिमुद्दीन सर.
इधर देखो अभी.
सामने देखो, सामने देखो.
हां.
हां, बोलो.
शेख आशिमुद्दीन, पिता अलीमुद्दीन, राहणार विटा खुर्द, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी. सर, आमची गाव विटा शिवारामध्ये 3 एकर जमीन आमची घाण नवनाथ प्रदीप वांकर पैसे घाण ठेवली होती. त्याचे पूर्ण पैसे आम्ही परत दिले, पण इथे समजे देण्यानंतर बी आमचं कोर्टामध्ये प्रकरण चालू असताना बी ह्यानं बळजबरी काल येऊन पूर्ण आमच्या जमीन आम्हाला मधात लॉक करून गाडीत ह्यानं जमीन मोजली सर. आणि आज माझ्या घरच्याला पण ह्यानं धमक्या देऊन ह्या पोलिसांना, अधिकाऱ्यानं, या सावकारानं शिव्या गाळ्या करून आमची जमीन बळजबरी मोजण्यात आली सर.
नेमकं काय म्हणणं आहे की तुमची जमीन तुम्हाला मिळाली?
आमची 25 वर्षानं होती आहे सर. 25 वर्ष झालं आमचीच होती आहे, पण हे बळजबरीनं ताबा करण्याचा प्रयत्न करायले सर.
अच्छा, आता काय म्हणणं आहे तुमचं?
काय नाही, आमचं जे कोर्टामध्ये प्रकरण जे चालू आहे, जे न्यायाधीशमध्ये जे होईन ते होईन सर.
जमीन मिळावं सर, आमची जमीन मिळवून द्यावा.
हा, आमचा आम्हाला न्याय भेटावा आणि आमचा न्याय आम्हाला भेटण्यात यावा आणि ह्या सावकाराला कारवाई करण्यात यावी समजा.
शेख नसीमुद्दीन अलीमुद्दीन, इटा खुर्द इथं मी राहतो सर. मग इथं 2 एकर जमीन सावकाराला मी घाण म्हणून दिली ती, तर सावकाराला पैसे परत दिल्यास बी सावकारानं मला जमीन वापस दिली नाही सर. त्याच्यामुळं तिथं त्या 27 तारखेला ते जे सर पोलीस प्रशासन आणि अभिलेखचे लोक येऊन इथं जबरदस्तीनं ही जमीन मापण्यात आली सर. तर आम्हाला बंद करून, आम्हाला दाबदडप करून ही जमीन त्यानं मापली. आणि आमचं एकच म्हणणं आहे साहेब की आमची ह्या कोर्टामध्ये चालू आहे, सोनपेठ न्याय कोर्टामध्ये चालू आहे आणि आमची ही जमीन आमची दोन भावाची 5 एकर जमीन आमच्या आमच्या नावावर करून द्यावा अशी सरकारला नम्र विनंती आहे.
ले राहणार विटा, तालुका सोनपेठ. 19/2मध्ये माझी 4 एकर जमीन आहे आणि शेख नसमुद्दीन आणि शेख आसमुद्दीन हे माझे शेजारी एक 16 वर्षापासून हेच शेती करतात. आणि जे भूमी अभिलेखला ताबा होता फक्त गट मोजण्याचा, गट मोजण्याचा ताबा असताना त्यांनी शेत का मोजलं, आम्ही एक प्रश्न केला त्यांना. कारण त्यांनी एक पैशाच्या सावकाराच्या दबावाने शेत एक मोजून दिलं मधुकर भोसलेचं. कारण ज्या सावकाराकडे शेत घाण ठेवलं त्याला ऑलरेडी शेती माहीत नाही कोणतं त्याचं तर. आणि आम्ही पोलीस प्रशासन असल्यामुळे आम्हाला काय बोलता आलं नाही भूमी अभिलेखवाल्याला, किंवा त्यांनी त्यांची जमीन गट कायम करून द्यायचा अधिकार होता, त्यांनी त्यांनी गट अधिकार कायम करावा. कारण शेत मोजणं हे परस्पर अधिकार नाही, एक तर कोणाही शेजाऱ्याला नोटीस नाही भूमी अभिलेखची.
सावकारानं जे या दोन्ही आशिमुद्दीन आणि नजीमुद्दीन यांचे जे शेती हडपण्याचा प्रयत्न केलेला आहे, ते ताबा घ्यायला लागले, तर याच्याबद्दल काय सांगाल आपण?
25 वर्ष झालं ते सावकारही बघण्यात नाही आणि ह्या शेतातही आलेला नाही. कारण 25 वर्ष झाली शेती त्यांच्या वडिलापासून ते मुलंच शेती करतात.
ठीक आहे, बस एवढं.
ओके.
तली नाजम अली, राहणार विटा खुर्द, तालुका सोनपेठ. मी साहेब 2004ला माझा 20-4 गट नंबर आहे. 48 आर जमीन माझी ह्या 20 गट नंबरमध्ये आहे आणि माझ्या बाजूला हे नसीमुद्दीन अलीमुद्दीन ह्याच्या जमिनी आहेत. तर मी 16 वर्षापासून बघतो हे जमीन वाहतेत, हे मुलं वाहतेत, घरी वाहतेत. काल 27 तारखेला आम्हाला समजलं, आम्ही शेतात आमच्या काम चालू होतं, बाया खुरपायला होत्या. मी शेतात आलो चक्करला, तर इथं पोलीस प्रशासन, भूमी अभिलेखचे लोक आम्हाला दिसले.
मग आम्ही म्हणलो, बाबा आम्हाला नोटीस नाही, काय नाही, 20 गट मोजायले तुम्ही, आम्हाला काहीच नाही. तर आम्हाला म्हणले पोस्टानं नोटीस पाठविल्यात, तुम्हाला भेटत्यान. तर आम्ही म्हणलो मोजणी झाल्यास भेटत्यान. ते म्हणले आम्हाला माहीत नाही, तुम्ही आता गट मोजू द्या. तर आम्ही त्याला काय हस्तक्षेप केला नाही, आम्ही बघत बसलो. ह्यानं पूर्ण गट मोजला, 20 गट कायम केला, काय त्याच्या रेकॉर्डला किती भरला त्याला माहीत. त्यानंतर त्या सावकारानं म्हणला माझा 5 एकर रान आहे इथं, ते काढून द्या. तर ते सावकाराच्या मागं भूमी अभिलेखवाले फिरायले, तुझं शेत दाखव, तुझ्या खुना करून देतो. ते पूर्ण शेत फिरला, त्याला काही शेत समजलं नाही. ते माझ्या 20-4 गट नंबर मध्ये आला आणि दाखवायला हे माझं शेत आहे म्हणून. मी इथं हजर होतो योगायोगानं. मग हजर होतो तर मी म्हणलं इथं नाही बाबू तुझं शेत, हे माझं शेत आहे. मग ते भूमी अभिलेखवाले त्याला विचारलं मी, बाबा तुम्ही गट कायम कराय आले का तुकडे पाडाय आले? तुकडे हे कोर्टानं पाडावं लागते, नियम आहे जमिनीचा.
नाही, परंतु ह्या दोन जे शेतकरी आहेत नसीमुद्दीन आणि अलीमुद्दीन, आसिमुद्दीन, तर या दोन्ही शेतकऱ्याची ही जमीन म्हणजे सोनपेठच्या न्यायालयामध्ये न्यायप्रविष्ट आहे.
न्यायप्रविष्ट आहे. त्याला 17 जानेवारी आता तारीख आलेली आहे कोर्टाची, तरी बी ते भूमी अभिलेखवाल्याने कशी फीस भरून घेतली आणि कशी मोजली याच्यात आम्हाला शंका आहे. आम्हाला नोटीस नाही, ह्याच्यासाठी शासनानं न्याय द्यावा, या भूमी अभिलेखवाल्याला विचारावा कोणत्या आधारे फीस घेतली, ते कशा हिशोबानं मोजली तुम्ही, किती भरली जमीन, कुठं पोलीस प्रशासन आणून मोजली त्यानं. ते आम्हाला आम्ही संभ्रमात आहे. आणि हे सावकार म्हणतंय मी माझं रात्रीचं येऊन JCBनं वळणं टाकीन, माझ्या जमिनीत मी हिरी खोदीन. ते आम्हाला भीती आहे, त्याचा गट सोडून आमच्या गटातच पाडीन हिरी. हे आमचं पोट भरायचं साधन आहे जमीन म्हणजे, आमच्या सगळ्याचं ह्याच्यावरच अवलंबून आहे जीवन. आणि ह्या सावकारानं जर काही केलं तर आम्ही भूमी अभिलेखला जबाबदार धरू.
धन्यवाद.
गवळी, राहणार इटाखोर, तालुका सोनपेठ. 2008 पासून शकील
आसिमुद्दीन
आसमुद्दीन अलमुद्दीन शेख, नसीमुद्दीन शेख, आम्हाला कळते तसे जमीन त्यांच्या ताब्यात आहे. आणि 27 तारखेला 27/12/2024 ह्या रोजी इथं गटमोजणी झाली. त्या दिवशी पंचनामा झाला. पंचनामा गावातील एकाही गावातील व्यक्तीची सही नाही, सगळे बाहेरचे भाडोत्री होते आणि त्यांच्या सह्या घेतल्या, त्या पंचनाम्यावर त्यांच्या सह्या आहेत.
तर तुम्ही इतक्या 16 वर्षापासून या शेतकऱ्यांना ओळखता, तर नेमकं म्हणजे ते स्वतः जमीन कसतात का ते?
ते जसं मला कळतंय तसं ह्याच्या ताब्यात जमीन आहे.
अच्छा.
या दोन्ही व्यक्तीकडे जसं कळतंय तसं.
ओके.
भोसले, विटा. आमचे 20 गट नंबरच्या शेजारी आमचा गट नंबर आहे. 20मध्येच आमची जमीन आहे 48 आर म्हणून. आणि आम्हाला नोटीस न देता त्यानं रान म्हणून मोजून गेले. आणि आणि जिथं जसं म्हणजे माप न असताना बी आमच्या रानामध्ये खुणा करून ते गेले निघून. आणि आता हद्द मापणीसाठी ते ना ते खुणा करून दंडेलशाहीनं हद्दमाप करायला समजा आमचं.
तर नेमकं काय म्हणणं काय तुमचं?
आमचं म्हणणं आहे की त्यांची शेती आहे ना तेच वाहतात आणि हे सावकरी हे असल्यामुळं ते बळजबरी त्यांची हडप करण्याला प्रयत्न करायला ते समजा. ते काय तिथं व्हायला आलेलं नाही, काय नाही समजा. आणि हेच दोन मुलं जे शेतकरी हे शकील आहेत का तेच आसिमुद्दीन आणि हेच शेती ते वाहतात त्याची. आणि स्वतःची जमीन आहे त्यांची, बापजातीची जमीन आहे आणि हे सावकारकी गुन्हा दाखवून करून ते हडप करण्याचा प्रयत्न करायला ते.
धन्यवाद. बस. हां.
शेख अलीमधीन 20 गट नंबर आहे, सगळं 16 एकर गट नंबर आहे सगळं नाव म्हणजे रान सगळं भावाच्या सगळ्याच्या.
भावाच्या
तर भावाचे सगळे चौघा भावाची जमीन त्याच्याकडे होत्या. जमीन होत्या तर त्याच्यातल्या त्यानं काय केलं, 4 एकर आम्हाला जमीन परत आली त्याच्यातली. सावकार सिद्ध केला कोर्टातून, सगळं सिद्ध झालं. पुन्हा 4 एकर परत आली, पुन्हा 2 एकर ते दुसरा एक सावकार होता त्याच्याकडून आम्ही सुलनामा करून आम्ही परत केली. हां, त्याला निमी दिली, आम्ही निमी घेतली. आणि जे हे सावकार आहे हे दंडशाही करायला आणि ह्याच्यावर गुन्हा दाखल झालेला, सावकार सिद्ध झालेली, बॉन्डवर ह्याचं नाव आहे. बस एवढंच.
16 वर्षापासून सावकाराने ही जमीन त्याच्याकडे गहाण घेतली होती आणि या दोन्ही शेतकऱ्यांना त्यांनी यांची जमीन हडप करण्याचा प्रयत्न केलेला आहे. या दोन्ही शेतकऱ्यांनी त्यांना 2009 सालीच पैसे परत केलेले आहेत व्याजासहित, परंतु त्या शेतकऱ्याने यांची सातबारा त्यावेळेस लिहून घेतली होती आणि त्या सातबाराच्या जोरावर तो सध्या जमिनीवर ताबा करण्याचा प्रयत्न करत आहे. यांना जबरदस्ती भूमिलेख अधिकाऱ्याकडे आणि तक्रार देऊन या ठिकाणी जमीन मोजण्याचा त्या सावकाराने प्रयत्न केलेला आहे आणि पोलिसांना सोबत घेऊन पैशाची चिरीमिरी देऊन या ठिकाणी त्यांनी या दोन्ही शेतकऱ्याची जमीन हडप करण्याचा प्रयत्न केलेला आहे. Parbhani news, Umesh Agarwal, Parbhani.
Haribhau Anantrao Bhosale, राहणार विटा, गट नंबर 19. माझी जमीन तिथं 6.25 एकर आहे आणि 19मध्ये माझं मी आमच्या शेजारलाच विषय करता 20 नंबरचा गट नंबरचा हे सॉरी हे जमीन आणि ते माझ्या शेजारीच मुलं इथं, तर त्याची जमीन मुलंच वाहू शकते.
त्याचं नाव घ्या ना.
आशिम मोदीन हे स्वतःच वाहू शकते आणि आमच्या महागारी त्याने येऊन काल 27ला मापणी करून गेलेत.
काय नोटीस वगैरे दिली होती?
आम्हाला काय नोटीस वगैरे दिलेली नाही आणि परत परत मापून गेले.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani news.